हॅलो फ्रेंड्स, रोजचेच पण नव्याने या आपल्या सिरीजमध्ये आपण रोजच्याच भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या हे बघत असतो. आज मी अशीच एक रेसिपी घेऊन आली आहे जी बनवायला अगदी सोपी आहे आणि झटपट बनवून तयार होते. कमी वेळात तयार होणारी भाजी असली तरीही टेस्टला तितकीच मस्त लागते. चला तर पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर अन्नपूर्णे Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण दोन कप बारीक सोयाबीन घेतलेली आहे. जर आपल्याला सोयाबीनची भाजी बनवायची आहे तर त्यासाठी आपण शक्यतो बारीकच सोयाबीन घ्यायची आहे, कारण जाड सोयाबीन वापरल्याने आपण जे मसाले घालतो ते सोयाबीनमध्ये आतपर्यंत जात नाहीत व जेव्हा आपण जाड सोयाबीनची भाजी खातो तेव्हा खाताना सुद्धा दबका बसतो. त्यामुळे इथे आपण बारीक सोयाबीन घेतलेली आहे. इथे मी एक ते दोन तांबे पाणी घेतलेलं आहे. पाणी तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. या पाण्यामध्ये आपण दीड टेबलस्पून मीठ घालणार आहोत. मीठ खूप कमी घालायचं नाहीये, त्यामुळे सोयाबीन आळणी लागू शकते. पाण्याला उकळ आल्यानंतर आपण सोयाबीन पाण्यामध्ये सोडणार आहोत. चार ते पाच मिनिटं सोयाबीन पाण्यामध्ये व्यवस्थित भिजू द्यायची आहे, जेणेकरून सोयाबीन छान फुगेल. यावेळी गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने सोयाबीन छान फुगली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता ही सोयाबीन आपण झाऱ्याने एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण ताटाखाली थोडेसे भांडे ठेवून ते थोडंसं तिरकं लावून घेणार आहोत, जेणेकरून सोयाबीनमधलं निथळलेलं पाणी एका बाजूला साचेल. सर्व सोयाबीन आपण ताटामध्ये काढून घेतलेली आहे. सोयाबीन ताटामध्ये थोडीशी पसरवून ठेवायची आहे, जेणेकरून ती थंड होईल. यानंतर आपण अशा प्रकारे हातावर प्रेस करून या सोयाबीनमधलं सर्व पाणी काढून घेणार आहोत. सोयाबीनमधले जास्तीत जास्त पाणी काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. सोयाबीनमधलं पाणी व्यवस्थित काढल्यामुळे भाजी चिकट बनत नाही व खायलाही छान लागते. जर तुम्हाला सोयाबीन थंड होण्याइतकं वेळ नसेल तर तुम्ही मीठ घातलेल्या थंड पाण्यामध्ये ही सोयाबीन घालून थोडीशी थंड करून घेऊ शकता व नंतर पिळून घेऊ शकता. अशाच प्रकारे सर्व सोयाबीन आपण व्यवस्थित पिळून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व सोयाबीन आपण पिळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेवढ्या सोयाबीनमध्ये आपले एवढे पाणी निघाले आहे. सर्व सोयाबीन व्यवस्थित पिळून झालेली आहे. यानंतर फोडणीसाठी मी इथे दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. दोन मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मधोमध कापून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये दोन ते तीन वगळी तेल आपण घालणार आहोत. तेल थोडेसे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आपण एक टीस्पून जिरे घालून घेऊया. ठेचलेला लसूण आपण यामध्ये घालणार आहोत. लसूण ठेचून घेतल्यामुळे भाजीला छान फ्लेवर येतो, तुम्ही नक्की ट्राय करा. यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊया. हिरव्या मिरच्या परतल्यानंतर आपण यामध्ये थोडासा कढीपत्ता घालणार आहोत.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटं कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये एक टीस्पून हळद घालणार आहोत. त्यासोबतच आपण यामध्ये दोन टीस्पून लाल मिर्च पावडर घालणार आहोत. ही घरगुती लाल मिर्च पावडर आहे. यानंतर दोन टीस्पून आपण यामध्ये काळा मसाला घालणार आहोत. काळा मसाला सुद्धा घरगुती आहे. व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घेऊया. मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो सुद्धा एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये सोयाबीन घालून घेणार आहोत. सोयाबीन व मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपण हाफ टीस्पून मीठ घालणार आहोत. सोयाबीन उकळवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ कमी घालायचं आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये असा पदार्थ घालणार आहोत ज्यामुळे याची टेस्ट दुपटीने वाढेल. पण त्या अगोदर यावर झाकण ठेवून आपण चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवर वाफवू देणार आहोत, जेणेकरून मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये परफेक्ट उतरेल. चार ते पाच मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. सोयाबीनचा कलर आणि टेक्स्चर सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी छान मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये उतरलेला आहे. आता आपण तो पदार्थ ॲड करणार आहोत ज्यामुळे याचा फ्लेवर एन्हान्स होणार आहे आणि तो आहे बेसन पीठ. हो, आपण यामध्ये दोन टेबलस्पून बेसन पीठ ॲड करणार आहोत, ज्यामुळे याचा फ्लेवर इतका छान येतो की तुम्ही प्रत्येक वेळेस याच पद्धतीने ही सोयाबीन बनवाल. सोयाबीनमध्ये बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ अगदी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा लो फ्लेमवर आपण यावर चार ते पाच मिनिटं झाकण ठेवणार आहोत. व्यवस्थित वाफवल्यामुळे बेसन पीठ कच्चे राहणार नाही. पाच ते सहा मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही बघू शकता बेसन पीठ अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेले आहे. यापेक्षा जास्त वेळ बेसन पीठ वाफवण्याची सुद्धा गरज नाही. भाजीचा कलर, टेक्स्चर आणि रसरशीतपणा तुम्ही बघू शकता. सोयाबीन अजिबात कोरडी झालेली नाहीये आणि अशी सोयाबीनची भाजी खाताना दबका सुद्धा बसत नाही. सोयाबीनची भाजी बनवण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.